तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
निपाणीतील साईशंकर नगरात चोरट्यांनी केली बंगल्यातून किरकोळ साहित्य लंपास. निपाणी येथे शहराबाहेरील साईशंकर नगर येथील रहिवासी मनीष भोकरे यांच्या बंद बंगल्याच्या दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञातांनी किरकोळ साहित्य लंपास केल्याची घटना मंगळवारी दिनांक 14 सकाळी उघडकीस आली. भोकरे सध्या नोकरीनिमित्त पुण्यात वास्तव्यास आहेत. त्यांच्या बंगल्याच्या दुसऱ्या बाजूला लागूनच असलेली खोली भाडोत्री दिली आहे. चोरट्यांनी भाडोत्रीच्या दरवाजाला बाहेरील कडी लावून चोरीचा प्रकार घडवून आणला. मंगळवारी सकाळी ही घटना लक्षात आल्यानंतर माजी नगरसेवक दिलीप पठाडे यांनी बसवेश्वर चौक पोलीस ठाण्याशी संपर्क साधून याची माहिती दिली. त्यानुसार घटनास्थळी सहाय्यक उपनिरीक्षक RJ कुंभार यांनी भेट देऊन पाहणी केली. चोरट्यांनी बंगल्यातून किरकोळ साहित्य लंपास केल्याची माहिती भोकरे यांनी पोलिसांना दिली. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.